छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात रांजणगाव, ओम साईनगर, कमलापूर, महादेव मंदिर या अत्यंत महत्त्वाच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्याच्या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाचे नेतृत्व डॉक्टर श्याम बळीराम शेळके पाटील आणि ओम साईनगर तसेच महादेव मंदिर परिसरातील नागरिक करत आहेत. पंधरा वर्षापासून रस्त्याची दुरवस्था. नागरिकांनी सांगितले की गेल्या पंधरा वर्षापासून हा रस्ता दुरुस्ती अभावी पूर्णपणे जीर्णावस्थेत आहे. या रस्त्यावरून लहान मुलांना शाळेत जाताना प्रचंड अडचणी येतात. परिसरात कामगार वर्ग मोठ्या संख्येने असल्यामुळे रस्त्याची खराब अवस्था व खड्ड्यांमुळे दररोज अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अनेक वेळा मागण्या करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. नागरिकांची ठाम भूमिका, आम्ही रस्ता पूर्ण झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही, असा निर्धार उपोषणकर्त्यांकडून व्यक्त करण्यात आला आहे.
होत कसं नाही? रस्ता द्या, रस्ता द्या.
आमची एकच मागणी, आमची एकच मागणी, आमची एकच मागणी.
पाच महिने झाले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ओम साईनगर छत्रपती संभाजीनगरचा जो आपलं स्मारक आहे त्या स्मारकापासून जो रस्ता आहे तो झालेला नाही, त्याविषयी काही नागरिक आपल्यासोबत जमलेले आहेत. तसेच हे उपोषण दोन दिवसापासून चालू आहे. डॉक्टर श्याम शेळके या उपोषणाला बसले आहेत. तसेच आपल्यासोबत अ, काही गावकरी आहे, आपण त्यांच्यासोबत अ, जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल भाऊ, या रस्त्याचा विषयी आपण काय सांगू शकता?
खरं तर काय झालं का, हा रस्ता इतका खराब झालेला आहे की महिला असन, पुरुष असन, लहान मुलं असन, यांना या रस्त्यांना जाणं इतकं मुश्किल होतं. आता उन्हाळा आहे, आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यातही रस्त्याला अडचण आहे आणि पावसाळ्यात इतकी परिस्थिती बेकार आहे काय या रस्त्याने यावंच वाटत नाही. ह्या अशा कंडिशनमुळे इथल्या कित्येक लोकांनी घरं विकून गेलेले आहे. त्याच्यामुळे इथलं मार्केट आहे अं, थोडंसं खराब झालेलं आहे. त्यानंतर लोकांना इतका त्रास होतोय म्हणून सर्व ग्रामस्थांच्या वतीनं श्यामभाऊ शेळके यांनी पुढाकार घेत या आंदोलनाला सुरुवात करण्यास ठरवलं. तेव्हा आम्ही सर्वांनी मिळून स्वाक्षरी मोहीम घेतली. त्या स्वाक्षरी मोहीममध्ये आठशेच्या आसपास लोकांनी स्वयंस्फूर्तीने सह्या केल्या. त्यानंतर ते पत्र आम्ही सर्व डिपार्टमेंटला दिलं, जसं की विभागीय आयुक्त, कलेक्टर ऑफिस, त्यानंतर जिल्हा परिषद, तहसील, ग्रामपंचायत असेल, आमदार असेल, खासदार असेल, पालकमंत्री असेल, अशा सर्वांना आम्ही पत्र दिलं. त्या पत्रानंतर आठ दिवसही काही झालं नाही म्हणून आम्ही साखळी उपोषण व लावलं होतं मागच्या चार महिन्यापूर्वी. ते उपोषण अं, जिल्हाधिकारी यांनी आश्वासन देऊन सोडलं, अं, आमचं स्थगित केलं आणि त्यानंतर आम्हाला वाटलं होतं काहीतरी रस्ता होईल. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त बैठक झाली. त्यामध्ये नागरिक, उद्योग, अं, बांध, अं, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, त्यानंतर एम I D C, दोन्ही ग्रामपंचायती उपस्थित होते. त्या चर्चेअंती अशी ठरलं होतं की पुढल्या आठ दिवसामध्ये आपण या रस्त्याचं काम चालू करू असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यांना एक संदर्भ होता की हा रस्ता एम I D C माध्यमातून चालू होणार असं त्यांना माहिती मिळाली होती, त्यामुळे त्यांनी असं आश्वासन दिलं. त्यानंतर दोन महिने होऊनही काही झालं नाही. त्यामुळे परत आम्ही नागरिकांचा होत असलेला सततचा आक्रोश हा मी पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांच्यापर्यंत व्यक्त केला. त्यावेळी शिरसाट साहेबांनी एक कोटी ऐंशी लाख रुपये या रस्त्यासाठी उपलब्ध करून दिलं होतं आणि त्यांनी अतिशय गतिमानपणे या रस्त्याचं काम चालू केलं होतं. पण काय झालं का या रस्त्याला ना हरकत प्रमाणपत्र लागत होते, ते ना, ना हरकत पत्र प्रमाणपत्र देत असताना यांनी काही तांत्रिक अडचणी सांगितल्या. त्यामुळे पालकमंत्र्याचा जो आलेला निधी हा वापस गेला आणि यांनी सांगितलं होते की आम्ही एम I D C कडून रस्ता चा-, करून घेतो. तर त्या पद्धतीनं मागं उदय सामंत हे आपल्या शहरामध्ये, उद्योगमंत्री उदय सामंत हे आपल्या शह-, शहरामध्ये आले होते, तेव्हा त्यांनी जाहीर केलं होतं, अशी पेपरला बातमी लागली, ठिकठिकाणी फ्लेक्स लागले. त्यानंतर लोकांना वाटलं होतं की ह्या ठिकाणी आता रस्ता होईल. खूप आनंद, आनंद होता आमच्यामध्ये की ह्या खूप आपण दिलेल्या लढ्याला कुठंतरी यश आलं आहे, सर्वसामान्य माणसाला वाटत होतं. पण त्यानंतर झालं काय, गेले दोन तीन महिने झाले कुठल्याही प्रकारचं रस्त्याचं काम चालू होताना दिसलं नाही. त्यामुळे नार जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे आणि ती नाराजी व्यक्त करण्यासाठी जनता अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता मोठ्या पद्धतीनं लोक या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आमची प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला विनंती असेल की हा आमचा रस्ता लवकरात लवकर आपण करून द्यावा. की आता आमचे श्यामभाऊ शेळके हे उपोषणाला बसलेले, हे सर्व माय भगिनींच्या वतीनं या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत अक्षरशः पहिल्यांदा खरा, आता ह्या वातावरणामुळं दोन दिवसापासून खराब होती, तरी त्यांनी आपला जो ठाम निर्णय आहे त्या निर्णयामध्ये ते हटले नाही. त्यांचंही म्हणणं आहे का जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत मी आता काही उठणार नाही. त्यामुळे प्रशासनानं या गोष्टीची खबरदारी घेतली पाहिजे की जर श्यामभाऊ उठत नसतील तर त्यांना उठवण्यासाठी आपला रस्ता चालू करावा लागेल. अशा पद्धतीची भूमिका शासन स्तरावर लोकप्रतिनिधींनी असा पुढाकार घेऊन केली पाहिजे, अशी आमची विनंती असणार आहे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आपल्याकडे काही स्थानिक नेते किंवा लोकप्रिय नेते किंवा प्रशासकीय अधिकारी कोणी आलं होतं का?
नाही, लगेच नाही. आतापर्यंत आमच्या आंदोलनाकडं पूर्णपणे कानाडोळा केलेला आहे. असं आम्हाला आतापर्यंत कोणी आलं नाही. जनतेमधील राग खूप व्यक्त होतोय. आतापर्यंत कोणी जर यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा होती, कोणी आलेलं नाही.
तसेच आपल्यासोबत अ, मॅडम आहेत. मॅडम, अ, रस्ता संदर्भात आपण काय सांगू शकता?
आता रस्त्याच्या संदर्भात सांगायचं म्हणजे आता आम्हाला पंधरा सोळा सतरा वर्ष झाले इथं आहे आम्ही, तेव्हापासून भोगतो. कोणीही मनावर घेतलेलं नाही. श्यामभाऊ शेळकेंनी मनावर घेतलेला आहे तर आम्ही त्यांना पाठिंबा देणारच आहे. आणि रस्ता होईपर्यंत आमचं तर म्हणणं आहे ते पण उठणार नाही आणि आम्ही पण त्यांची साथ सोडणार नाही. सगळ्याला हे मान्य आहे. तर अं, आम्हाला रस्ता पाहिजे. आमचं फक्त रस्त्यासाठी भांडण आहे, बाकी
मग पहिल्या वेळेस का बरं आपण उपोषण सोडलो?
आता येऊन सगळ्यांनी आश्वासन दिले, त्याच्यामुळं आम्ही अपोष उपोषण सोडले होते.
तुम्ही लेखी घेतलेला आहे का?
हो, लेखी घेतलेला आहे.
त्यावेळेस प्र- पाठपुरावा का बरं नाही केला त्या त्या संदर्भात?
आता आम्हाला म्हणे हा रस्ता चालू होणार आहे, तर आम्हाला आता आशा कशी असती रस्ता चालू होणार आहे, त्याच्यामुळे उपोषण सोडलेलं आहे, बाकी काही नाही. आणि आ- आश्वासनाच्यामुळं उपोषण सोडलेलं आहे, बाकी काही नाही.
आज स्वतः जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आपण तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलं होतं. मग ते त्यांच्याकडे तुम्ही परत जाऊन भेटले का?
हो, भेटलो, परत जाऊन भेटलो.
त्यांनी काय उत्तर दिलं?
नंतर भेट देणार होते ते.
भेट दिली नाही.
नाही.
आपण न्यूज या ठिकाणी आज अ, ओम साईनगरमधील जे नागरिक आहे, मोठ्या संख्येने लहान मुलं आहेत, त्यांचा जो शाळेचा जाण्याचा प्रश्न आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी श्याम शेळके यांनी मागे उपोषण केलं होतं, पण लोकप्रतिनिधी, गावातील काही स्थानिक नागरिक असतील त्यांच्या उपोषणावर त्यांनी माघार घेतली, तरी आज त्यांचा संताप व हे आपण हिंदवी न्यूजच्या माध्यमातून पाहू शकता.
विकास महामंडळ झालं, तहसील झालं, सगळ्यांशी आम्ही पाठपुरवठा करत होतो. प्रत्येकजण उडाउडीचे उत्तर देत आहे. आम्ही न्याय कोणाकडे मागणार? प्रत्येकजण म्हणत आहे आम्ही आमची प्रोसेस केली आहे, आमचं काम झालेलं आहे. एम I D C म्हणती प्रोसेसमध्ये आहे. गेल्या ह्या रस्त्याची फाईल चार वर्षापासून तिथं आहे, मग मंजूर का होत नाही आहे? का वेळ म्हणजे टाळाटाळ करताय? मागील रस्ते येऊन म्हणजे ते मंजूर झालेले, पण हा रस्ता का मंजूर होत नाही आहे? हा सगळं सामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. जिल्हा अधिकारी येऊन उपोषण सोडून जात आहे, शब्द देत आहे आठ दिवसात आम्ही रस्त्याचा मार्ग काढू. आज चार महिने झाले, रस्त्याचा मार्गही दिसत नाही आहे. झालेला पाच कोटी निधी त्याचे फ्लेक्स लागले, त्याचंही काय उत्तर दिसत नाही आहे. पालकमंत्री महोदय यांनी दिलेला जिल्हा नियोजन समितीतून एक कोटी ऐंशी लाखाचा निधी, तोही निधी फंड वापस गेलेला आहे. मग आता सामान्य जनतेने न्याय कोणाकडे मागायचा? प्रत्येकजण आपापले हात वर करून बसलेले. तर सामान्य जनता आता पूर्ण उघड्यावर यांनी पाडून ठेवलेले, आश्वासन देऊन सगळे आपापल्या ठिकाणी येऊन बसलेले. आज दुसरा दिवस उपोषणाचा, तरी आज कुणी येत नाही आहे. सगळ्यांनी पाठ फिरवलेली आहे उपोषणावर.
आता त्यावेळेस रस्ता करत होते त्यावेळेस तुम्ही विरोध का बरं नाही केला मग?
रस्ता यांनी फक्त आमच्या स्वनिधीतून आम्ही डागडुगी करतोय. यांनी सांगितलंय कोणताही याच्यावर फंड नाही पडणार आहे. आम्ही फक्त जनतेला काही त्रास होतोय गणपती विसर्जन, त्यासाठी आम्ही फक्त तात्पुरत्या स्वरूपात डागडुगीचं काम करतोय. त्यांनी असे शब्दाचे उत्तर दिले, ते विचारपूस केली असता
मग तो आपला पाच कोटी निधी आला होता, तो कोणाकडे आहे?
तो पाच कोटी निधी फ्लेक्सवर होता, फ्लेक्सही दिसत नाहीये आणि पाच कोटी कुठे गेले तेही दिसत नाहीये.
आपण कोणाला पाठपुरावा केला होता याविषयी?
याविषयी आम्ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आम्ही पाठपुरवठा केला, कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध झाला नाही. ज्या टायमाला फ्लेक्स लागले त्याच दिव दुसऱ्या दिवशी आम्ही औरंगाबादला जिल्हा परिषद त्या ठिकाणी गेलो होतो, एम I D सीलाही जाऊन आलो. ते म्हणे कोणत्याही प्रकारचा निधी मंजूर झालेला नाही आहे. तर आम्हाला त्याच्याहून सहज आम सामान्य जनतेची फसवणूक झालेली आहे. आम्ही न्याय आता कोणाकडे मागणार?
बॅनरबाजी चालू होती, त्या लोकांना तुम्ही भेटले होते का?
त्यांनाही विचारपूस केली, ते म्हणे काम प्रोसेसमध्ये चालू आहे, होणार आहे, पंधरा दिवसात काम चालू होणार आहे. पण नंतर त्यांच्याही प्रतिउत्तर येणं बंद झालेले, फोन केले, फोनही उचलणं सगळ्यांचे बंद झाले होते.
तसेच आपल्यासोबत मल्हार महासेनेच्या अ, महिला आघाडीच्या सविताताई शिंदे आहेत. अ, ताई, आपल्या या रस्त्या संदर्भात आपण काय सांगू शकता?
या रस्त्याला आम्ही जवळजवळ पंधरा वर्षापासून हा रस्ता न- झालेला नाही आहे. तर म्हणजे किती तीन निवडणुका होऊन गेल्या पंचवार्षिक. तिन्ही निवडणुकामध्ये जर समजा मतदान मागायला प्रत्येक उमेदवार येतो, आमदार येतो, अं, जिल्हा परिषदेचे अं, ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात ते सदस्य येतात, त्यांना हे कळत नाही की म्हणजे रस्त्यावर का उतरावं लागलं आज महिलांना म्हणा पुरुषांना म्हणा, रस्त्यावर का उतरावं लागले हे रस्त्याच्या मागणीसाठी. प्रत्येकजण आज म्हणजे आपण मतदान म्हणतो, मतदान द्या मतदान द्या, मग ज्या ल- अं, प्रतिनिधी म्हणजे ज्या जनतेसाठी आपण मत म्हणजे लढतोय किंवा ज्या जनतेच्या जीवावर आपण राज्य करतोय त्या जनतेसाठी सुविधा द्यायला नको का? आपल्या परिवारासाठी आपण करतो, सुविधा निर्माण करतो, तसं हा परिवार आहे ना एक पूर्ण आपल्या ज्या आहे ग गंगापूर, आता गंगापूर तालुक्याचं जे आहे सा आता अं, याच्या आमदारकीचे इलेक्शन झालेत, पंचायत समितीचे झाले, प्रशांत बंब.
तुमचे गंगापूरचे आमदार कोण आहे? इथे भेटायला आले होते का तुम्हाला?
अजूनही नाही आलेले.
तुम्ही उपोषण का सोडलं?
कोणी? जिल्हा परिषदेच्या याच्यात ते होतं ना त्यांनी, म्हणजे दिलं होतं ना आश्वासन म्हणून. हां, कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं ना की बाबा आम्ही काम चालू करतो म्हणून असं. हां.
सोबत राजेंद्र कडू सर आहेत. सर, आपण अ, जे उपोषण चालू आहे, दोन दिवस झालेले आहे उपोषणाला. शामभाऊ शेळके स्वतःचा परिवार सोडून, स्वतःचे लेकरबाळ सोडून थंडी गाऱ्यात या ठिकाणी बसलेले आहेत. तसेच त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात नाता माता बहिणी आहे, तसेच तुमचे गावचे नागरिकही आहे. याविषयी आपली प्रतिक्रिया काय असेल?
हो, गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही सतत अ, ह्या रोडनी वागतोय. ह्या रस्ता एवढा यांनी या रस्त्यावर जे पण काही काम केलं थोडं मो छोटं मोठं एकदम निकृष्ट दर्जाचं केलेलं होतं आधी पण, आणि हा रस्ता खूप खराब पहिल्यापासून आहे. भरपूर वेळेस पाठपुरावा केला पण त्याला कोणी असा वाली राहिला नाही म्हणे. ह्या भागामधल्या जनतेचा वालीच कोणी राहिलेला नाही आहे. आत्तापर्यंत जो येतो तो फक्त आश्वासन देत गेलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला होता का बुवा या रस्त्यासाठी आंदोलन चालू करू. ते श्यामभाऊ या शेळके यांनी पुढाकार घेऊन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास दोन ते तीन महिन्यापूर्वी आंदोलन चालू केलं होतं या रस्त्यासाठी. तर ह्या रस्त्याचं आंदोलन चालू करत असताना प्रशासनाची लोकं आम्हाला भेटायला आली, त्यांनी आश्वासन दिली का बुवा आम्ही थोड्याच दिवसामध्ये रस्ता चालू करू चालू करू, परंतु कुठल्याही प्रकारे त्यांनी अशा प्रकारचा ठाम निर्णय घेतला नाही का बुवा चालूच करतोय म्हणून. अशा पद्धतीने फक्त मान्य शिरसाट साहेब यांनी यांची आम्ही सविस्तर भेट घेतली, त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली. कलेक्टर साहेबाला इथं आमच्या आंदोलनाला स्थगिती देण्यासाठी पाठवलं आणि स्वतः या लोकांची तळमळ आणि आमचे आंदोलनाची दखल घेऊन स्वतः जवळपास एक कोटी नव्वद लाख रुपयापर्यंत निधी मंजूर करून त्यांनी तातडीने जलद गतीने असं काम चालू करायचे प्रयत्न केले होते. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्याचं उद्घाटन करायची तयारी पण देखील करत होतो, पण स्थानिक लेवलचे काही पुढारी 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 आजी माजी सदस्य जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, यांनी त्यांना जाऊन सांगितलं का बुवा हा हा रस्ता औद्योगिक विकास महामंडळ यांच्यामार्फत करून घेण्यात येत आहे, याच्यावर पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर होत आहे साहेब, का तुम्ही आम्हाला आठ दिवस द्या, आठ दिवसानंतर आम्ही रस्ता चालू करू असं सा साहेबांना सांगितलं. आणि साहेबांनी साहेबांनी एक शब्द दिला त्यांना, आठ नाही पंधरा दिवस घ्या तुम्ही, की आपण रस्ता चालू करा, सोळाव्या दिवशी मी ऐकणार नाही. अशा पद्धतीने साहेबांनी त्यां त्यांना वेळ दिला आणि त्यावेळी त्यानुसार त्यांनी आता काय चक्र फिरवले असतील काय माहीत नाही, त्यांनी पंधरा दिवसानंतर फ्लेक्स लावले, पेपरला बातम्या दिल्या का रस्त्याची मंजुरी भेटलेली आहे, रस्ता चालू करणार. साहेबांना पण वाटलं भेटली असेल चालू होईल रस्ता, परंतु चक्क जनतेची फसवणूक करण्यात आली. त्या पद्धती आम्ही त्या फ्लेक्सच्या माध्यमातून एक निवेदन तयार केलं, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, परत तहसील असो, महा औद्योगिक महामंडळ असो, सगळ्या ठिकाणी चौकशी केली, निवेदन दिले, बुवा हे निवेदन दिले, तुम्ही जो निधी मंजूर केलेला आहे या निधी मंजूर केलेल्या निधीमधून जो रस्ता तुम्ही बनवणार आहात तो दिलेल्या स्ट्रक्चरनुसारच बनला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. आणि म्हणून आम्ही त्यांना भेटायला गेलो. तो बघतो काय तर तिथे कुठल्याही प्रकारे कोणताही प्रकारचा निधी मंजूर झालेला नव्हता आणि काही नव्हतं, नुसती लोकांना फक्त फसवण्याची भूमिका यांची होती, बस फसवलं. आणि आमचा रस्ता हा साठ फुटाचा रस्ता आहे, आम्ही त्याच्या रस्त्याचा नकाशा वगैरे सगळा काढलेला आहे. ह्या रस्ता साठ फुटाचा रस्ता आहे, हा रस्ता आता अवघा फक्त पंधरा ते वीस फूट उरलेला आहे, बाकीचा रस्ता हा हरवलेला आहे आमचा. हा रस्ता इथून हरवलेला आहे, नेमका सापडत नसे. जसं तो मकर अनसपुरे म्हणत होता वीर हरवली वीर हरवली, तसा आमचा इथून या गावाचा रस्ता हरवलेला आहे. आणि या प्रशासनाला आम्हाला हीच कळकळीची विनंती आहे का आमचा हरवलेला रस्ता शोधून द्या आणि ह्या सर सर्वसामान्य नागरिकांचा, जनतेचा जो त्रास होतोय, इतक्या पंधरा वीस वर्षापासून त्रास सहन करत आहे, हा रस्ता शोधून या रस्त्यासाठी या लोकांची वेदना व्यथा दूर करावी. अक्षरशः या रस्त्यावर पावसाळ्याच्या सीझनमध्ये रस्ते पडतात, एका रेषेमध्ये चालणार नाही अशी अवस्था या रस्त्याची होते. लहान मुलं, शाळेची मुलं, वृद्ध लोक, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात कामगार वसत आहे. कामगार वसत असल्यामुळे हा फक्त एकमेव रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला कामगारांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे. सकाळी धावपळ असते, मोठ्या मोठ्या गाड्या असतात. या रस्त्याची अशी दुरावस्था झालेली आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे, आमच्या श्यामभाऊ शेळकेंनी जो निर्णय घेतलेला आहे अमरण उपोषणचा, तर त्यांच्या उपोषणाला थोडासा पाठपुरा द्या आणि आमचा रस्ता चालू करा आणि आम्हाला सहकार्य करा, एवढीच नम्र विनंती करतो प्रशासनाला. बस, धन्यवाद. द्या रस्ता द्या,
रस्ता द्या, रस्ता द्या.
रस्ता द्या, रस्ता द्या. आमची एकच मागणी, आमची एकच मागणी.
रस्ता झालाच पाहिजे. रस्ता झालाच पाहिजे.
होत कसा नाही, अरे होत कसा नाही, रस्ता द्या, रस्ता द्या,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. रस्ता द्या, रस्ता द्या.
अरे रस्ता द्या, रस्ता द्या.
रस्ता द्या, रस्ता द्या.